हे लंडन येथे बाबासाहेब आंबेडकरांच्या घरामध्ये मी आहे. या घरामध्ये त्यांच्या वरच्या मजल्यावर लायब्ररीमध्ये मी आहे. बाबासाहेब इथं राहिलेले होते आपल्याला माहीतच आहे. आणि ही लायब्ररी अद्याप शासनाने जतन करून मी फोटोग्राफी करतो.
बाबा वर त्यांची बेडरूम आहे.
हे मूकनायक त्यांचं पुस्तक आहे. ही लायब्ररी आहे.
मूकनायक हे त्यांचं पुस्तक आहे.
हा दुर्मिळ असा फोटो बाबासाहेबांचा या ठिकाणी बघायला मिळतोय.
बाबासाहेब आंबेडकरांचा.
बाबासाहेब आंबेडकर दादा ही लायब्ररीमध्ये दुर्मिळ आपण फोटो बघतोय. हे तिथं अभ्यासाला बसायचे, इथलं त्यांची स्टडी रूम या ठिकाणी आहे. आणि महामानव पुस्तकसुद्धा इथं लय भारताच्या संविधानाची इथं पुस्तकं आहेत. आणि त्याचबरोबर या ठिकाणी आपल्याला बघायला मिळेल की बाबांचा दुर्मिळ फोटो या ठिकाणी बघायला मिळतो आहे. आणि त्याच ठिकाणी आपण आता ही त्यांची स्टडी रूम आहे. या स्टडी रूममध्ये आपण आता त्यांच्या बेडरूममध्ये आपण वर जातोय.
बाबासाहेब हे घ्या.
हे दादासाहेबांचं हस्ताक्षर बाबासाहेबांचं इथे दिसतंय. हे त्यांनी लिहिलेले अनेक पत्र या ठिकाणी इंग्लिश ड्राफ्टिंग अत्यंत देखणं आणि एकदम हे लिपितलं देखणं असं हस्ताक्षर आहे. त्यांचे अनेक फोटो या ठिकाणी इथं लावलेले आहे. मी आलो वर, फक्त मी त्यांच्या बेडरूममध्ये या ठिकाणी मी जातोय, बेडरूम बघतोय. आमदार आवळे साहेब माझ्याबरोबर आहेत.
लायब्ररी आहे तिथं.
त्यांची स्वतःची स्ट्रीट लायब्ररी, बसण्याची खोली त्यांची आहे. ही त्यांची स्वतःची या ठिकाणी असणारी चेअरसुद्धा या ठिकाणी आहे. त्याचबरोबर माता रमाबाई बाबासाहेबांचं स्टॅच्यू आहे. अनेक जुन्या मेमरीज त्यांच्या या ठिकाणी घेतलेल्या आहेत. त्यांचं बेडरूम
काय माहित असणार.
या ठिकाणी बाबासाहेब ज्या रूममध्ये या ठिकाणी झोपायचे त्यांचं ट्रॅव्हलिंग किट, त्यांचे कपडे, त्यांचं इंकपॉट आणि ज्या खोलीत ते झोपायचे त्या खोलीचा बेडरूमचा फोटो आहे. इथं एक फोटो आहे. त्याच्याबरोबर बाबासाहेबांचे वडील रामजी मालोजी सकपाळ त्यांचा फोटो या ठिकाणी लावण्याचं काम झालेलं आहे. आपण बघतोय त्यांच्या त्या बेडरूममधून आता मी बाहेर पडतोय आणि ही त्यांची स्टडी रूम आहे. ही त्यांची एक छोटी रूम आहे. त्याच्याबरोबर या ठिकाणी आपण बघतोय की तामिळनाडूतले खासदार या ठिकाणी आलेले आहेत. त्यांचं या ठिकाणी आपण फोटो घेतोय.
केपी साहेबांचा काढायचा एक मिनिट.
एक मिनिट, एक मिनिट, मला मला घेऊ द्या, मला घेऊ द्या फोटो सगळ्यांना.
सुधीर, तिकडं काढ.
साहेब, बाबासाहेबांच्या
असं आडवं काढ, हे सगळं दिसलं पाहिजे.
खाली की पाहिजे.
घराचा फोटो
सेल्फीच घ्या का मी घेऊ?
घ्या.
दे इकडे. तू इथे काय ती केपी साहेब कुठे गेले?
थांबा, शूटिंग चालू आहे माझं, शूटिंग चालू आहे.
थांब थांब थांब, ये थांब की सुधीर.
हे काय व्ह्यू त्यांच्या घरात या ठिकाणी दिसतोय
होय.
बाहेर ना काढ.
आणि
सुधीर, ते राष्ट्रवादी येणार आहे ना तू
त्याच्याबरोबर या ठिकाणी
थांब, हे ते तर बाजारात काढायचं आहे. बाबा, असं काढ, नंतर काढ.
आपण बघतोय
ते घर दिसलं पाहिजे एवढंच.
ते फोटो ह्याला पाठव बॉबीला.
या घर सगळं पाठवते.
एंट्रन्स बंद चालू करायचं.
माझं भाषण घेतलंय ना?
घेते नाही घेतले चांगले.
सच्चे बॉबीचा नंबर आहे आमच्या बॉबीचा. नाही, घेतो की.